नमस्कार. अ, दिनांक आठ फेब्रुवारीला म्हणजे रविवारी अ, कंधारच्या बाळांतवाडी कॉलेज कॅम्पसमध्ये अ, एक आम्ही कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावलेला आहे आणि या मतदारसंघातील लोहा कंधार तालुक्यातील सर्व अ, माझ्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि आमच्या चाहत्यांना अ, आमची विनंती आहे की या कार्यक्रमा या मेळाव्याला आपण उपस्थित राहावं, कारण अ, या बैठकीत, या मेळाव्यामध्ये आपण पुढील राजकारणी पु- पुढील राजकीय वाटचालीच्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. आणि अ, मधल्या काळामध्ये अनेक सहकाऱ्यांचं मत होतं किंवा एखादा बैठक मेळावा घेऊन आपण या मतदारसंघाच्या भविष्यातल्या विकासाच्या दृष्टीनं असेल किंवा काम करण्याच्या पद्धतीनं असेल, पण कुठला तरी राजकीय ॲक्टिव्ह रोल घ्यावा अं, ही त्यांची मागणी होती आणि त्याच अनुषंगाने अं, ही उद्याची आठ तारखेची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीमध्ये अं, आम्ही सगळे बसून, आम्ही सगळे सहकारी, जे सहकारी गेली अनेक वर्ष, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष माझ्यासोबत, अगदी शेतकऱ्याच्या चळवळीपासून माझ्यासोबत आहेत, मध्ये अं, राजकीय भूमिकेत असतानासुद्धा जी माझी माझ्यावर जिव्हाळा जिव्हाळा आणि प्रेम करणारी जी माझी टीम आहे या दोन्ही तालुक्यातली, त्यांना नम्र विनंती आहे की उद्याच्या या मेळाव्याला आपण दुपारी एक वाजता उपस्थित राहावं.
अण्णा, या मेळाव्यामध्ये नेमके अ, कशाची चर्चा होणार आहे आणि कोणती राजकीय भूमिका ठरणार आहे?
नाही, अ, जी काही राजकीय भूमिका ठरेल ती बैठकीत सगळ्या सहकार्यासोबत चर्चा करून ठरेल. फक्त एक एक नक्की ठरलेलं आहे सगळ्यांचं आत्तापर्यंत, म्हणजे चर्चा झाल्यानंतर जे विभागीय पातळीच्या आमच्या बैठका झाल्या एम आर एस पार्टीच्या, त्या पातळी त्या बैठकांमध्ये आमचे ज्येष्ठ सहकारी नेते, कार्यकारिणीच्या सदस्यांचं एक मत नक्की ठरलं की आपली जी काही एम आर एस पार्टी आहे ही भविष्यामध्ये महाराष्ट्रात लोकाभिमुख होण्यासाठी किंवा अ, तिचा प्रचार प्रसार फैलाव होण्याच्या दृष्टीने अनेक तांत्रिक अडचणी आहेत आणि ते मोठं अवघड काम आहे. आत्ताच्या एकूण इथल्या राज्याच्या प्रस्थापित राजकारणाच्या आणि राजकीय परिस्थितीची आजची भूमिका घेत परिस्थिती बघितली तर ते अडचणीचं आणि खूप काळ जाईल. आपण कुठल्या तरी राजकीय प्रचलित किंवा प्रस्थापित राजकीय पक्षाच्या प्रवाहासोबत किंवा कुठल्या नेत्यासोबत आपण राजकीयदृष्ट्या जुटावं किंवा काम करावं, अशी एक एक भूमिका आमची ठरलेली आहे.
आणि आपण जर बघितलं तर एम आर एस पक्ष या आपण पक्षाची नोंदणी केलात आणि एखाद्या निवडणुकीमध्ये एखाद्या या पक्षाने दुसऱ्या पक्षाला पाठिंबा दिली तर एक गोष्ट वेगळी होती, परंतु हा अख्खा पक्षच तुम्ही शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये कुठेतरी विलीन करत आहात अशा जोरदार चर्चा चालू आहे.
नाही नाही आणखी तसं कोणतंही काही ठरलं नाही. मी म्हणालो की आमचं एक ठरलेलं आहे की आता आपण जे काही पक्ष ज्या हेतूनी तयार केला होता त्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर, म्हणजे एकूण बी आर एस किंवा तेलंगणाचे के सी आरचा तिथं पाडाव झाल्यानंतर त्या पार्श्वभूमीवर सगळ्यांनी मिळून तो प्रस्ताव किंवा आपला आपल्याला एक फोरम किंवा पार्टी किंवा एक व्यासपीठ आपण उभा करावं आणि नंतरच्या पुढच्या वाटचालीत परिस्थिती अनुरूप आपण निर्णय घेऊ. पण सध्या सैरभैर अवस्थेत आहोत, कारण वातावरण चांगलं तयार झालं होतं, असं त्यावेळेसच्या परिस्थिती अनुरूप आम्ही ते केलं होतं. पण मधल्या काळात एक दीड वर्ष आम्ही महाराष्ट्रात बांधण्याचा प्रयत्नही केला, संघटना बांधण्याचा प्रयत्न केला, पण फारसं काही त्याला म्हणजे राजकीय आउटपुट मिळण्याच्या दृष्टीनं यश मिळतं. संघटना होईल, एखादी भूमिका ठरेल, एखादा मुमेंट होईल, पण आजकाल समाजाला जे काही राजकीय आउटपुट लागते किंवा ज्याला आपण निर्णय लागतात ते आपल्याला अशक्य आहे असं दिसल्यानंतर ही भूमिका आहे.
आपण शिवसेनेमध्ये जाणार असल्याच्या जोरदार चर्चा आहेत, मीडियाच्या माध्यमातून ती समोर आलेला आहे. नेमका हा प्रवेश कधी होईल?
नाही, आज तसं नाही सांगता येणार. उद्या उद्या जी बैठक आहे आमची आठ तारखेची, त्या बैठकीमध्ये आम्ही सगळे बसून चर्चा करू, आमचं एकमत होईल, तिथं मग ठराव करू आम्ही. आणि ठराव झाल्याच्या नंतर जे काही आमचे महत्त्वाचे महाराष्ट्रातले नेते आहेत, ज्यांच्यासोबत समजा आता शिंदे साहेबासोबत जर ठराव झाला तर मग ती मंडळी आमचे जे महत्त्वाचे पाच सात दहा मान मंडळी आहे ती जाऊन साहेबासोबत चर्चा करून मग प्रवेशाचा पुढची प्रक्रिया मग ठरेल.
मेळाव्यासाठी कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार आहात?
सांगितलं, कार्यकर्त्यांना विनंती केली की माझ्यासोबत गेली चार दशकापासून वेगवेगळ्या काळात, चळवळीच्या काळात, आंदोलनाच्या काळात, विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून या क्षेत्राचा आमदार असतानाच्या काळात किंवा आत्ताही किंवा अगदी बी आर एसच्याही काळामध्ये जे काही माझ्यावर विश्वास ठेवून ज्या सहकाऱ्यांनी मला आत्तापर्यंत साथ दिलेली आहे त्या विश्वासाला त्यांच्या मनामध्ये आजही जागा आहे. या सगळ्या माझ्या चाहत्यांनी उद्याच्या बैठकीला यावं आणि जे काही आपण एकत्रित भूमिका ठरवू, एकत्रित मिळून करू, निश्चितपणे या क्षेत्रासाठी किंवा पुढच्याही त्यांच्याही भविष्यासाठी चांगलं करू याची मी आताही ग्वाही देतो. म्हणून त्यांनी उपस्थित राहावं हे आमचं आव्हान आहे.